नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, शुभ सकाळ. मित्रांनो, विनम्रपणा, विनयशीलता हा व्यक्तीच्या आत असलेला एक महत्त्वाचा गुण. ज्या झाडाला भरपूर फळे व फुले येतात त्या झाडाच्या फांद्या या नेहमी वाकलेल्या असतात. त्याचप्रमाणे ज्ञानी व सुसंस्कृत व्यक्तीसुद्धा अशाच फळाफुलांनी बहरलेल्या वेली व झाडांप्रमाणे असतात. अरे, नम्रतेने जग जिंकता येते असे विनोबा नेहमी सांगत. विनयशीलता ही योग्य वेळी योग्य ठिकाणी व्यक्तीला पद पद आणि प्रतिष्ठा विसरायला शिकवते आणि त्यातूनच व्यक्तीचे मोठेपण, विद्वत्ता, शहाणपण आणि माणुसकी उजळून टाकते. हाच गुण व्यक्तीच्या आदराचा आणि कौतुकाचा विषय ठरतो. विनयशीलतेमुळे व्यक्तीमध्ये शांत व संयमीपणा येतो. विद्या विनयने शोभते या पंक्तीत म्हटल्याप्रमाणे आचार विचारातील विनयशीलता ही आयुष्यातील अंधारलेल्या वाटा प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या उजळून टाकण्यास मदत करते. जीवन अधिक सुखकर व आनंदी करते. मग मित्रांनो, बघा, आपल्यामध्ये असलेला हा व्यक् विनयशीलतेचा गुण आपल्याला जपता येतो का आणि त्याला योग्यरित्या वाव देता येतो का? Thank you very much. Do take care of yourself. Be safe. फिर मिलेंगे. Smile please. Thank you.